नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज ज्वारीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया बार्शी बाजार समितीपासून. आवक होते 1411 क्विंटलची, कमीत कमी दर होता 3000, जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तुळजापूरची आवक होते 150 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2500, जास्तीत जास्त 4100 रुपये प्रति क्विंटल. मुरुमची आवक होती 115 क्विंटलची, कमीत कमी दर होता 1900, जास्तीत जास्त 4297 रुपये प्रति क्विंटल. बीडची आवक होती 189 क्विंटलची, कमीत कमी दर 1651, जास्तीत जास्त 3340 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 695 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त 4800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता. जालन्याची आवक होती 2343 क्विंटलची, कमीत कमी दर 2050, जास्तीत जास्त 4526 रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती 1526 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 आणि जास्तीत जास्त 5600 रुपयेपर्यंत होता. बार्शी वैरागची आवक होती 181 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2401, जास्तीत जास्त 4101 रुपये प्रति क्विंटल. करमाळ्याची आवक होती 323 क्विंटलची, कमीत कमी दर 2500, जास्तीत जास्त 5000 रुपयेपर्यंत होता. अमळनेरची आवक होती 500 क्विंटलची, कमीत कमी दर 2200, जास्तीत जास्त दर होता 3511 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.